नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड, खरी शिवसेना शिंदेची नसून ठाकरेंचीच, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. बाळा ओसवाळ यांच्यासह ठाकरे गटाच्या पाच माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. यानंतर या माजी नगरसेवकांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेल्या विधानाची चर्चा होत आहे. खरी शिवसेना ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नसून ती केवळ उद्धव ठाकरेंचीच आहे, असे विधान करण्यात आलेले आहे. यामुळे आता महायुतीत भाजपाची वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. तसेच रोज सकाळच्या भोंग्यामुळे शिवसेनेचे मोठे नुकसान झालेले आहे, असे आरोप न घेता संजय राऊतांवर देखील वार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. शिवसेना ही कोणाची आहे खरी, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट्सवर. जय महाराष्ट्र.